5 दिवसात थकबाकी न भरल्यास पंढरपूर नगरपरिषदेचा पाणीपुरवठा बंद करण्यात येईल, असा गर्भित इशारा भीमा पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांनी दिलाय.
पंढरपूर नगरपरिषदेकडं पाणीपट्टीची थकबाकी असल्यामुळं पंढरपूरच्या मुख्याधिकाऱ्यांना भीमा पाटबंधारे विभागानं पत्र पाठवून पाणीपट्टी भरण्याविषयी सूचित केलं आहे. 5 दिवसात थकबाकी न भरल्यास नगरपरिषदेचा पाणी पुरवठा बंद करण्यात येईल, असा गर्भित इशाराही भीमा पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांनी दिलाय. पाणी पुरवठा योजना ही 1976 पासून कार्यरत असताना वेळोवेळी तोंडी आणि लेखी सांगूनही नगरपरिषदेनं पाणीपट्टी भरली नाही. त्यामुळं भीमा पाटबंधारे विभाग हा अडचणीत येत आहे. नागरिकांकडून पाणीपट्टी वसूल करून ती भीमा पाटबंधारे विभागाला न भरण्यामागचं गौडबंगाल काय, असा प्रश्न आता जनतेतून विचारला जातोय. वेळोवेळी विविध कारणं आणि राजकीय हस्तक्षेप घडवून आणून नगरपरिषदेनं पाणीपट्टी तटवल्याचं काही नागरिकांचं मत आहे. आता कडक शब्दात भीमा पाटबंधारे विभागानं त्वरित पाणीपट्टी भरण्याविषयी कळवलं आहे. अन्यथा पाणीपुरवठा खंडित करण्याचा इशाराही दिला आहे. त्यामुळं आता पंढरपूर नगरपरिषद कोणती भूमिका घेते याकडं पंढरपूरवासियांचं लक्ष लागून राहिलं आहे. पंढरपूर नगरपरिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना कार्यकारी अभियंता भीमा पाटबंधारे विभागानं पाठवलेल्या पत्रात म्हटलं आहे की, आपल्याकडे डिसेंबर 2023 अखेर 3,76,61,000 रुपयांची पाणीपट्टीची रक्कम येणे बाकी आहे. देयके मिळाल्यानंतर विहित मुदतीत पाणीपट्टी संबंधित कार्यालयाला अदा करायची असते. असं असताना देखील आपणाकडून पाणीपट्टी जमा करण्यात आलेली नाही. आपली योजना सन 1976 पासून कार्यरत असताना आजतागायत आपण पाणीपट्टी मार्च 2023 नंतर भरलेली नाही. पाणीपुरवठा खंडित केल्यामुळं होणाऱ्या गैरसोयीला आपलं कार्यालय जबाबदार राहील, भीमा पाटबंधारे विभाग कार्यालय जबाबदार राहणार नाही, असं सूचित करण्यात आलं आहे.